सर्वात पहिल्यांदा मी केंद्र सरकारचे आभार मानतो की आमच्या मागणीला प्रतिसाद देत केंद्र सरकारने कांद्यावरची वीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी जी लावली होती ती काल रद्द केलेली आहे त्यामुळे के निश्चितपणे महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी आणि विशेषतः नाशिक नगर पुणे हे जे आता आपलं कांद्याचं हब आए। या आहे या भागातला जो शेतकरी आहे आणि अर्थातच तद्वत व्यापारी आहे या सगळ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि म्हणून ही मागणी केंद्र सरकारने मान्य केल्याबद्दल माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमचे कॉमर्स मिनिस्टर आणि या समितीचे अध्यक्ष अमित भाई शाह यांचे मी मनापासून आभार मानतो आणि यापुढेही कांदा उत्पादक शेतकऱ्याला ज्या ज्या प्रकारे मदत करता येईल ती मदत राज्य सरकार करतच राहील आज मी त्र्यंबकेश्वरला जाऊन त्या ठिकाणी दर्शन देखील घेतलेलं आहे पाहणी केली आहे कुशावर्त तीर्थाची पाहणी केलेली आहे आणि त्र्यंबकेश्वरचा एक विकास आराखडा ज्याला अलीकडच्या भाषेत कॉरिडॉर म्हणतात तो आराखडा प्रशासनाने तयार केला त्याचं प्रेझेंटेशन मी घेतलेलं आहे सन्मान्य दोन्ही मंत्री महोदय आणि आमदार देखील त्याला उपस्थित होते सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे कारण त्र्यंबकेश्वर हे आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे आणि देशभरातनं लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून जवळपास अकराशे कोटी रुपयाचा काराखडा तिथला तयार केलेला आहे त्याचे दोन टप्पे आम्ही करतो पहिला टप्पा जो सिहस्तापर्यंत आपल्याला पूर्ण करता येईल आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरही काही कामं होतील याच्यामध्ये दर्शनाकरता करता कॉरिडॉर तयार करणं असेल पार्किंगची व्यवस्था असेल त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था असेल आपले जे तिथले वेगवेगळे कुंड आहेत त्याच्यावर एक आहेच पण अजून काही कुंड आहेत या सगळ्या कुंडांचं रेस्टोरेशन तिथल्या काही प्रमुख जी मंदिर आहेत त्याचं रेस्टोरेशन आणि एस आय मदतीनं प्रत्यक्ष जे मंदिर आहे त्याच्यामध्येही खूप रेस्टोरेशनची गरज नाही पण जी काही आवश्यकता आहे आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी या तयार करणं यासोबत त्याचा एक भाग म्हणून आपल्याला माहिती आहे की मागे ब्रह्मगिरी आहे आणि हा सगळा परिसर अतिशय सुंदर आहे तुम्ही या ठिकाणी नॅचरल टेल्स तयार करायचे अशा प्रकारचा देखील प्रयत्न या आराखड्याच्या माध्यमातून करण्यात येणार आहे मी प्रशासनाला सांगितलेलं ला आहे, आमी आहे। की त्यांनी तुमच्या तयारीला लागावं लवकरच आम्ही हा प्रस्ताव हाय पॉवर कमिटी आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री कमिटीकडे नेऊ आणि त्याला मान्यता देऊ नाशिकमधली देखील जी कामं आहेत त्यालाही आम्ही मान्यता दिलेली आहे जवळपास मला असं वाटतं पंधरा पूल किती पूल आहेत अकरा पूल आपण त्या ठिकाणी बांधतो रस्त्याचं एक मोठं जाळं आपण तयार करतो हो। आहोत आपला जो काही ज्या ठिकाणी खरं म्हणजे आपलं साधुग्राम तयार होतं ती सगळी जागा आपण अक्वायर करतो हो। त्याचाही विकास आपण करतो आहोत घाटांमध्ये नवीन सोयीसुविधा करतो हो आणि काही घाट देखील वाढवतो आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी एस टी पीचं जाळं तयार करून पाणी शुद्ध राहिलं पाहिजे त्या दृष्टीनं एक आराखडा तयार केलाय आणि कुठल्याही परिस्थितीत सिंहस्ताच्या आधी त्याचं काम पूर्ण करायचं असे एक अँबिशियस अशा प्रकारचा प्लॅन हा आपण तयार केलेला आहे एकूणच जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या कामाला निधी लागणार आहे पण आम्ही राज्य सरकार म्हणून मी असेल शिंदेसाहेब असतील किंवा माझीच दादा असतील आम्ही तिघांनी हा निर्णय घेतला आहे की याला कुठल्याही निधीची कमतरता पडू द्यायची नाही मग त्याला आवश्यक तो सगळा निधी हा आम्ही उपलब्ध सगळ्यात पहिल्यांदा तेच काम हातामध्ये घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आर एफ क्यू ऑलरेडी झालेला आहे आता त्याचा आर एफ पी प्रकाशित होतोय आणि कुठल्याही परिस्थितीत पुढच्या महिन्यात हे काम सुरूच झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे ज्याच्यामुळे मध्ये केवळ आपण जे पाणी कॅप्चर करतोय तेच नाही तर चोवीस नाल्यांचं पाणी देखील कॅप्चर करून तेही एस टी पीपर्यंत पर्यंत नेण्याचा प्लॅन आपण तयार केलेला आहे त्यामुळे एकूणच एक समग्र अशा प्रकारचा प्लॅन आपण तयार केला जवळपास त्यालाच आपल्याला हजार बाराशे कोटी रुपये लागणार माझी जबाबदारी आहेच मुख्यमंत्र्यांची जबाबदारी असतेच पण आपण आता उत्तर प्रदेशने ज्या प्रकारे या कुंभमेळ्याचा कायदा तयार केला आणि मेला प्राधिकरण तयार केलं त्याच धर्तीवर आपलाही कायदा आपण तयार करतो आहोत आणि आपणही मेला प्राधिकरण तयार करून याला कायदेशीर पूर्ण चौकट आता देतो सर, संदर्भात मागच्याच काळामध्ये मी काही वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी प्रोव्हायडर्सला पाठवलं होतं त्यांनी आम्हाला सोल्युशन दिलेलं आहे आणि जे काही सोल्युशन त्यांनी दिलं आहे त्याच्यावर आम्ही आता लगेच निर्णय करतो त्यांचा असा दावा आहे की ते पाणी स्वच्छ करू शकतात त्यामुळे ते सोल्युशन जे त्यातलं बेस्ट असेल एक्सपर्ट सांगतील ते आम्ही सोल्युशन स्वीकारून तत्काळ त्याच्यावर कारवाई करणार खरं आहे योग्य आहे ते कारण त्र्यंबकेश्वर आणि नाशिक दोन्ही ठिकाणी होतो आपण नाशिक करता म्हणतो नाशिक लोकांना अधिक माहिती आहे पण त्र्यंबकेश्वरचं महत्व हे अनन्य साधारण आहे नाशिकचंही आहे त्र्यंबकेश्वरचं अनन्य साधारण महत्व आहे कारण ब्रह्मा विष्णू महेश तिघही एकत्रित असलेलं जे शिवलिंग आहे ते त्र्यंबकेश्वरला आहे म्हणून आपल्या संपूर्ण आध्यात्मिक व्यवस्थेमध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्जा फार वरचं आहे म्हणून जरूर माँग, त्यांनी मागणी केली ती खाली मागणी आज आज तो अंदाज आपल्याला करता येत नाही कारण आता प्रयागराजला जेव्हा आम्ही आमची टीम पाठवली होती तर त्यांनी देखील सांगितलं की त्यांनी वाढीव अंदाज पकडला होता त्याचे चिपट लोक त्यामुळे आता सुद्धा थोडा सगळ्या गोष्टींची तयारी झाल्यानंतर त्याचा अंदाज आपण निश्चितपणे घेऊ आता तुम्हाला नाही प्राधिकरण तिथल्याही प्राधिकरणात साधू महत्व नाही आहे हे अगदी स्पष्टपणे प्रशासकीय प्राधिकरण कारण तुम्ही जर प्रोफेशनली कुंभमेळा मॅनेज केला नाही आणि जर दुप्पट तिप्पट गर्दी आली तर ते अडचणी होऊ शकतात त्यामुळे हे प्राधिकरण हे मॅनेजमेंटचं प्राधिकरण आहे अध्यात्माचं नाही अध्यात्माची बाजू हे साधू संत सांभाळतील पण प्रशासनाची बाजू मॅनेजमेंटची बाजू व्यवस्थापना की बाजू और व्यवस्था की बाजू ये मेला प्राधिकरण था आज मैं सबसे पहले भारत सरकार का आभार व्यक्त करता हूँ कि भारत सरकार ने महाराष्ट्र सरकार की जो मांग थी प्याज के ऊपर जो 20 प्रतिशत एक्सपोर्ट ड्यूटी लगाई थी उसको कल ही भारत सरकार ने वापस लिया है इसके कारण हमारे प्याज के जो किसान है उनको उसका बहुत फायदा होगा इसलिए मैं केंद्र सरकार का बहुत आभार व्यक्त करता हूँ हम सभी लोग जानते हैं कि दो में महाराष्ट्र के नासिक और त्रंबकेश्वर में सीस्त महाकुंभ का आयोजन होगा इस आयोजन की दृष्टि से हम लोग लगातार बैठके कर रहे हैं नासिक में क्या करने की आवश्यकता है इसका एक मास्टर प्लान हमने तैयार किया था हमने पिछले ही समय मान्यता दी है उसके काम भी हम चालू कर रहे हैं जिसमें बड़े पैमाने पर यहाँ पर पानी साफ हो इस दृष्टि से की व्यवस्था हो रास्तों की व्यवस्था हो ब्रिजेस की व्यवस्था हो साधु ग्राम की जो जगह है उसको अधिग्रहित करके वहां पर सारी व्यवस्थाएं खड़ी करनी हो ये सारी व्यवस्थाएं हम लोग कर रहे हैं साथ साथ त्रम्बकेश्वर में भी क्योंकि तो हम जानते हैं त्रम्बकेश्वर ये हमारा एक बहुत महत्वपूर्ण ज्योतिर्लिंग है और ज्योतिर्लिंगों में भी इसकी जो इसका स्थान है वो बहुत ऊंचा माना जाता है इसलिए त्रंबकेश्वर के विकास का भी हम लोगों ने प्रावधान किया है ग्यारह सौ करोड़ रुपए का इसका प्लान हमने तैयार किया है जिसमें वहाँ के अलग अलग कुंडों का भी विकास होगा वहाँ पर नदी का भी विकास होगा वहाँ पर बाकी भी लोग दर्शन के लिए आते हैं उसके लिए सारी व्यवस्थाएं हम लोग खड़ी करेंगे और हर प्रकार की व्यवस्थाओं को वहाँ पर कायम करने का निर्णय हमने लिया हुआ है और इस काम को हम लोग दो हिस्सों में बांटेंगे एक जो दो हजार तक हमको कम्प्लीट करना है और दूसरा हिस्सा दो हजार अट्ठाईस तक कम्प्लीट होगा तो इस दृष्टि से ये सारे प्लान्स को हमने तैयार किया है हम लोग ये मानते हैं कि जिस प्रकार से प्रयागराज में जो प्लानिंग हुआ था उससे ज्यादा लोग वहाँ पर आए वैसे ही अपेक्षित है कि यहाँ पर भी ज्यादा लोग आएंगे इसीलिए हम लोगों ने अब यहाँ पर मेला प्राधिकरण का कानून बनाने का तय किया है वो कानून जल्दी हम लोग अगर संभव होगा तो इसी असेंबली में हम लोग उसको लाना चाह रहे हैं, या फिर उसके बाद हम लोग उसको करेंगे ताकि प्रशासन की दृष्टि से सारे अधिकार मेला प्राधिकरण को हो और मेला प्राधिकरण इस कुंभ मेले को ठीक से आयोजित कर पाए